नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
पहलगाम हल्ल्यावर संताप, बैसरन व्हॅलीत सैन्य का नव्हतं?
जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरन व्हॅलीत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये भारतीय नौदलाचे लेफ्टनंट विनय नरवाल यांचाही समावेश आहे. लष्कर-ए-तैयबाशी संबंधित या संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. बैसरन व्हॅलीत 2000 पर्यटक उपस्थित असताना तिथे एकही पोलीस किंवा सैन्य तैनात नव्हते. दहशतवाद्यांनी हिंदू ओळखून गोळीबार केला, असा प्रत्यक्षदर्शींचा दावा. गुप्तचर यंत्रणांकडे माहिती होती, तरीही कोणतीही तात्काळ कृती झाली नाही. हल्ल्यानंतर सुरक्षा पथके उशिरा पोहोचली, तोपर्यंत दहशतवादी फरार झाले. माजी मेजर जनरल बक्षी यांचा केंद्र सरकारवर संताप, सैन्य कपात धोरणामुळे सुरक्षेत त्रुटी. सोशल मीडियावर नागरिकांचा संताप, 2000 पर्यटक असूनही सुरक्षा कोठे? विरोधी पक्षांचा केंद्र सरकारवर हल्ला, शून्य सहिष्णुतेचा दावा फसवाच. पहलगामसारख्या संवेदनशील भागात सैन्य किंवा पोलीस का नव्हते? गुप्तचर यंत्रणांची माहिती कार्यवाहीत रूपांतरित का झाली नाही? पर्यटनस्थळी सीसीटीव्ही, सुरक्षा चौक्या, गस्त यांची कमतरता का? हा हल्ला फक्त एक सुरक्षात्मक चूक नाही, तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. आता सर्वांची एकच मागणी, दोषींवर कठोर कारवाई आणि सुरक्षा यंत्रणांची सखोल चौकशी.